शक्तीपीठ महामार्गाविरोधात पुन्हा उद्रेक. तिसंगी येथे दुसऱ्या दिवशी मोजणी रोखली. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन नाही, शेतकऱ्यांचा निर्धार ठाम. पोलीस बंदोबस्त फसला, अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी हाकलून लावले.
साहेब, तुम्ही तुम्ही काय तुम्ही त्याच्या अंगावर गेला.
तुम्ही माझे पाय वाचवले, तुम्हाला माहित आहे का त्यानं खाली काय केलंय ते?
अहो, पाया पडला तो तो पाया पडला साहेब, आम्ही सगळे बघतोय.
तुम्ही लेकरं पाया पडण्याची आहे का?
Sangli जिल्ह्यातील तिसंगी तालुका कवठे महांकाळ येथे नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सुरू असलेली मोजणी शेतकऱ्यांच्या जोरदार विरोधामुळे दुसऱ्या दिवशीही रोखण्यात आली. शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेल्या दीड वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षात आता पुन्हा उफाळून आलेली चळवळ पाहायला मिळत आहे. Sangli जिल्ह्यातील शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध करत काम थांबवायला भाग पाडले.
त्याला सोडायचं नाही, त्याला सोडायचं नाही.
पाया पडला तो. पाया पडला.
मी तुमच्या एका शेतकऱ्याला इथं काही बोललेलं नाही ना. आम्ही तुम्ही यायचं नाही, आम्ही येणार नाही.
आम्हाला साहेब
तुम्ही कशाला हे असलं सांग हे शिकवता का तुम्ही लोकांना?
नाही, अहो लोकांना शिकवतोय साहेब, आम्ही जमिनी वाचवण्यासाठी लढतोय साहेब.
हा, त्याच्याशी काय बोललो का आम्ही तुम्हाला?
नाही नाही, मग आम्ही तेच बोलतोय साहेब, दुसरं काय बोलतोय आम्ही सांगा.
तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतोय की इथं एकही हात लावायचं नाही, आम्ही कुठलीही बळजबरी तुम्हाला करणार नाही.
तू तुम्ही साहेब तू तू तुम्ही साहेब त्याच्या अंगावरती जायला लागला साहेब.
हा, मला मला सांगा, हा तिसंगीचा शेतकरी आहे का?
साहेब तो अहो कुठलाही असं शक्तीपीठ महामार्ग पाहते शेतकरी आहे साहेब.
मी आता मोजणी कुठली चालू आहे?
तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे त्या गावचं, तुमच्या गावचं भूसंपादन अधिकारी आहे.
तसं नाही, तसलं नाही, तसलं नाही, नाही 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 तो तो मनेराजुरीचाही शेतकरी नाही, ते जाते का विचारा,
तुम्ही नाही का मंडळातून अधिकारी? अहो तुम्ही नाही का भूसंपादन अधिकारी? तुम्ही तिथे भूसंपादन अधिकारी नाही का साहेब?
त्याची जमीन जाते का विचारा.
हो जाते साहेब, जाते. अहो तो रडतोय साहेब, रडतोय तो तो रडतोय साहेब.
ठीक, बघू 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 बघू. ठीक आहे, चला बाकीचे सगळे चला.
भूसंपादन अधिकारी आहे साहेब, तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे.
तहसीलदार अर्चना कापसे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि भूसंपादन अधिकारी मोजणीसाठी आले असतानाच आमची एक इंच जमीन सुद्धा देणार नाही या निर्धारासह घोषणा देत शेतकऱ्यांनी त्यांना परत पाठवले. राज्य सरकारने वीस हजार कोटींच्या भूसंपादन मंजुरीसाठी हा प्रकल्प गतिमान करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मात्र शेतकरी हा महामार्ग रद्द करण्याच्या मागणीवर ठाम आहे. भाई दिगंबर कांबळे यांचा स्पष्ट इशारा, कोणत्याही दबावाखाली जमीन देणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा आणि त्यासाठी जे काही आंदोलनं सुरू आहेत त्या अनुषंगानं शेतकरी एकजूट झालेला आहे. Sangli जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील तिसंगी गावामध्ये काल प्रांताधिकारी व सगळे भूसंपादन अधिकारी येथे डिमार्केशन करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी आलेले होते. काल दिवसभर शेतकऱ्यांनी त्यांना प्रचंड विरोध करून, प्रचंड वादावादी करून त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी करून दिली होती.
आज दुसऱ्या दिवशी सुद्धा अ, अ, तहसीलदार अधिकारी असतील, इतर अ, भूसंपादनाचे सगळे अधिकारी असतील, आज इथं तिसंगीमध्ये आलेले आहेत. तर सकाळपासून सगळ्या शेतकऱ्यांनी एकजूट करून जोरदार घोषणाबाजी करून आजही त्यांच्या मोजणीला रोखलेला आहे. आ, त्यांना कोणत्याही पद्धतीची मोजणी होऊन दिलेली नाही. संध्याकाळपर्यंत कितीही त्यांनी दडपशाही केली, कोणतीही त्यांनी कारवाई केली तरी सुद्धा शक्तीपीठ महामार्गासाठी एक इंच जमीन ह्या अ, भागातली द्यायची नाही अशा पद्धतीचा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे आणि तशा पद्धतीची भूमिका घेऊन वावरामध्ये सगळे शेतकरी आज एकजूट झालेले आहेत.
प्रशासनाने आता सोमवारपासून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्याचे संकेत दिले आहेत, पण स्थानिक शेतकऱ्यांचे म्हणणे ठाम आहे. रत्नागिरी नागपूर महामार्ग असताना समांतर महामार्गाची गरज काय? या आंदोलनात शेतकरी कामगार पक्षाचे नेते, शेतकरी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, वामन कदम, अमर शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांचा संघर्ष दिवसेंदिवस अधिक आक्रमक होत चाललेला आहे. प्रशासनाकडून सोमवारी अधिक मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र शेतकऱ्यांचाही निर्धार कायम आहे, जमीन द्यायची नाही. या आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल, प्रशासनाचा पुढील डाव काय असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये शेतकऱ्यांचं भवितव्य काय ठरेल? या बातमीच्या प्रत्येक अपडेटसाठी Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रतिनिधी सचिन सरतापे, Adhunik Kesari, कवठे महांकाळ, Sangli.